नमस्कार, Kappi's Recipes आपलं स्वागत आहे. आज मी इथे काजूची उसळ करते. हे पहा, मी इथे कपभर काजू घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्याच्याबरोबर दोन बटाटे घेतले. आणि आपण काय करायचे, हे काजू ना गरम पाण्यात भिजवून ठेवायचे. आणि हे मी गरम पाणी आधीच करून ठेवलं होतं, त्यामध्ये आपण भिजत ठेवूया काजू. आणि ते काजू भिजेपर्यंत आपण ह्या भाजीला जे साहित्य लागेल ते कांदा, बटाटा किंवा टोमॅटो वगैरे काय लागेल ते आपण चिरून घेऊया. ह्या आता काजू बाजूला ठेवून द्यायचे आहेत आपण. आणि हे बघा, इथे मी बटाटे असे साल न काढताच तुकडे करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर कांदा मी इथे चॉपरमध्ये चिरलेला आहे. बारीक कांदा हवा होता म्हणून मी चॉपरमध्ये कांदा चिरला आहे. त्यानंतर टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं साहित्य आपण फोडणीसाठी घेणार आहोत. आणि आपण आता काजू बघूया भिजलेत का. हे बघा, इथे काजू भिजलेले आहेत, त्याचे असे दोन भाग करून घ्यायचे, अख्खे काजू नाही घालायचे आहेत आपल्याला. आणि आता आपण त्याची उसळ कर किंवा भाजी करायची आहे, त्याच्यासाठी मी कढईमध्ये फोडणीला तेल घालते, तीन ते चार टेबलस्पून तेल घालते. आणि ते कडल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. कांदा जास्त लाल लालसर करायचा नाहीये, आपल्याला साधारण गुलाबीसर रंगावर परतवून घ्यायचा आहे कांदा. कांदा परतवून झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो त्या कांद्यामध्ये घालून परतवून घ्यायचा आहे आपल्याला. छानसा असा परतवून घ्यायचा आहे टोमॅटो. आणि एक गोष्ट म्हणजे kajuchi usal ही व्हेजिटेरियन लोकांसाठी एक वेगळी भाजी होऊ शकते, कारण आपण व्हेजिटेरियन म्हटलं की पालक पनीर, मटर पनीर किंवा पनीरची कुठल्याही प्रकारची भाजी आपण घेतो, त्यामध्ये आपल्याला हा पर्याय एक छान मिळालेला आहे. टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण टोमॅटो शिजण्यासाठी त्याच्यावरती पाच मिनिटांसाठी झाकण घालून ठेवूया. पाच मिनिटांनी झाकण काढून बघूया. बघा, टोमॅटो छान शिजलेले आहेत. टोमॅटो शिजलेत आणि ते थोडा वेळ परतवून घेऊया आपण. आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण काय करायचे, त्या कांद्यामध्ये, कांदा टोमॅटोमध्ये लाल मिरची पावडर घालायची एक टीस्पून, पाव टीस्पून हिंग घालायचे, अर्धा टीस्पून हळद घालायची आणि एक टीस्पून धणे जिरे पावडर घालायची. आणि हे सगळे मसाले कांद्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि ते परतवून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, त्याच्यावरती बटाटे जे बारीक चिरून घेतले होते आपण ते बटाटे त्यामध्ये घालून घ्यायचे. आणि बटाटे घालून झाल्यानंतर आपण हे पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते काजू, ते काजू घालून घ्यायचे. सगळे काजू आपण घालून घ्यायचे त्यामध्ये. फोडणीत काजू घालून झाल्यानंतर व्यवस्थित परतवून घ्यायचे फोडणीमध्ये. आणि आता मी काय करणार आहे, उरलेले सुद्धा थोडे काजू आहेत ते घालून घेते त्यामध्ये. मी व्यवस्थित एकत्र करून घेते फोडणीमध्ये. आणि ते फोडणीमध्ये एकत्र करून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती झाकण घालून पाच मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत.
हे पहा, इथे झाकण घालून घेते. पाच मिनिटानंतर झाकण उघडून बघूया. भाजीला छान वाफ आलेली आहे, मस्त वाफ धरलेली आहे. आणि आता मी काय करणार आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालते. मीठ घालून झाल्यानंतर त्या भाजीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे मीठ. आणि मीठ एकजीव करून झाल्यानंतर आपण बघायचं आहे बटाटा शिजला आहे का. बटाटा अजून शिजलेला नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती आपण पुन्हा झाकण घालून ठेवूया पाच मिनिटासाठी. पाच मिनिटानंतर झाकण उघडून बघूया आपण. छान वाफ आली आहे भाजीला. भाजी थोडीशी खाली लागते आहे, आपण व्यवस्थित परतवून घेऊया आणि पुन्हा आपण बघूया बटाटा शिजला का. बटाटा अजून थोडा शिजायचा आहे, त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, त्या भाजीमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे हा छोटा ग्लास पाणी घालायचा आहे, म्हणजे पाव कप पाणी आहे हे. ते पाणी घालून थोडंसं एकत्र करून घ्यायचं आहे आपण ते पाणी. आणि त्याच्यावरती पुन्हा पाच मिनिटासाठी झाकण घालून ठेवूया. म्हणजे कसं ते पाणी आपण जे घातलंय भाजीमध्ये त्या भा-, पाण्यावरती आपला बटाटा शिजून निघेल. आता पाच मिनिटानंतर झाकण काढून बघूया. भाजी परतवून घेऊया आधी आणि त्यानंतर बटाटा शिजला का आपण चेक करायचंय. हे पहा, इथे मी बटाटा चेक करते, छान शिजलेला आहे बटाटा. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये चार ते पाच चमचे ओलं खोबरं किसलेलं आहे ते घालायचंय. आणि ओलं खोबरं घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळं घालून एकत्र करून घ्यायचे आपल्याला. भाजीमध्ये छान एकत्र करून घ्यायचे खोबरं आणि कोथिंबीर. आणि खोबरं कोथिंबीर एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घालून सुद्धा आपण भाजी परतून घेऊया. पण इथे काय झालंय, गरम मसाला एखाद दुसऱ्या फोड्या फोडींनाच लागले, त्याच्यामुळे आपण काय करायचंय, पाव कप पाणी होतं त्याच ग्लासातून आपण थोडंसं पाणी त्या मसाल्यावरती ओतून घेऊया, म्हणजे तो मसाला सगळ्या भाजीला लागेल. अशा प्रकारे आपण भाजी व्यवस्थित व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि पुन्हा त्याच्यावर एक पाच मिनिटासाठी गरम मसाल्याचा स्वाद आणि ओलं खोबरं कोथिंबीरीचा स्वाद लागला पाहिजे, त्याच्यासाठी झाकण घालून थोडा वेळ ठेवून देऊया. तसं पाहिलं तर आपला बटाटा आणि काजू दोन्ही शिजलेले आहे. हे पहा, पाच मिनिटानंतर झाकण काढून बघूया. किती सुंदर सुगंध आला ह्या भाजीचा, मस्त स्वाद आहे ह्या भाजीला. हे पहा, काजू बटाट्याची उसळ तयार झाली आहे. बटाटा सुद्धा शिजलेला आहे ह्याच्यामध्ये. आणि आता काजूसा चेक करते, काजूसा खूप छान शिजलेला आहे. इथे काजूची उसळ तयार झालेली आहे. मी आता काजूची उसळ सर्व करायला घेते. ही पहा, काजूची उसळ सर्व करतानाच किती सुंदर दिसते, मस्त दिसते आणि त्याचा सुगंध तर भन्नाटच येतोय.
आणि अशी भाजी जर अशी जर उसळ तुम्ही व्हेजिटेरियन लोकांना दिली तर खरंच मेजवानी आहे की नाही. तुम्ही एकदा ही उसळ करून बघा, खरंच तुम्हाला आवडेल ही उसळ. चला तर मग कशी वाटली काजूच्या उसळची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.